नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावामध्ये होनाई देवी मंदिरात श्रावणात भव्य असा कार्यक्रम सोहळा पार पडतो. यावर्षी देखील असाच सोहळा दर मंगळवारी आणि शुक्रवारी पार पडत आहे. या गावामध्ये गेली चौदा वर्ष हा सोहळा माननीय श्री यशवंतराव जाधव नाना हे सोहळा अगदी उत्साहात साजरा करतात. सर्व ग्रामस्थ देखील ह्यात सहभाग होतात. ही पिढ्यांपासून चालत आलेली परंपरा नसून यशवंतराव जाधव यांना देवाची प्रचिती झालेली आहे, म्हणून ते गुजरातवरून ते फक्त देवाची भक्ती करण्यासाठी येतात. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.
निवृत्ती जाधव, राहणार हातनूर. सध्या मी व्यवसायासाठी सुरतला गुजरातमध्ये आहे, परंतु ह्या श्रावण महिन्याच्या पूजेसाठी मी गुजरातवरून इथं आलेलो आहे आणि सोमवारी संध्याकाळपासून माझी ही महादेवाची पूजा मी स्थापित केलेली आहे आणि ही पूजा माझी अमावस्या दिवशी पूर्णावती होते आणि त्या दिवशी प्रसाद वाटप केलं जातं. आणि मी गुजरातवरून इथे येतो, पण मला ह्या देवीचा आणि ह्या ह्या भूमीचा भरपूर म्हणजे प्रत्यय आलेला आहे. ह्या ठिकाणी मला भरपूर म्हणजे काय असं एक पॉझिटिव्ह एनर्जी साधना करण्यासाठी किंवा ह्या ठिकाणी एवढे मला ह्या ठिकाणी शक्तीची एक अशी ही जाणवलेली आहे. त्यामुळं मी फारच म्हणजे सर्व काही पाठीमागचं परिवाराचं देहभान विसरून ह्या ठिकाणी मी उपासनेसाठी ह्या महादेव पूजेसाठी आलेलो आहे. तरी हे पूजा करून मी नंतर पुन्हा पूर्ण करून पूजेचे विसर्जन करून मी पुन्हा आणखी गुजरातला जातो. त्यानंतर पुढे नवरात्राला पुन्हा आणखी मी इथं देवीच्या नवरात्र उत्सवासाठी परत आणखी मी येतो.
सेवेसाठी.